नमस्कार, Nanda's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गावरान पद्धतीने गावरान वांग्यापासून पण माझ्या पद्धतीने भरलं वांग्याची रेसिपी पाहणार आहोत. करायला अगदी सोपी पद्धत आहे आणि खायलाही अतिशय चमचमीत आणि झणझणीत ही होणार आहे. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो देशी वांगी घेतलेली आहेत. देशी वांगी अतिशय कोवळे असल्याने भरल्या वांग्याची ही भाजी खूप खमंग आणि चवदार अशी लागते. ह्या देशी वांग्याची काटे खूप हाताला जबरदस्त लागतात, त्यामुळे पहिल्यांदा काट्याची बाजू कापून मग देठं काढून घेऊया आणि मधून मग 4 भाग करून घ्यायचे. आतमध्ये किडकं वगैरे आहे की नाही तेही चेक करायचं. अशाच पद्धतीने सगळी वांगी कापून पाण्यामध्ये ठेवायची. वांगी कापून झालेली आहेत. वांग्याचा मसाला बनवेपर्यंत वांगी काळी पडू नयेत म्हणून पाण्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून मिक्स करून ठेवायचे. तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. भरल्या वांग्याचा मसाला बनवण्यासाठी इथे मी 2 चमचे तीळ, अर्धा चमचा बडीशोप, अर्धा चमचा जिरे, 1.5 चमचा धने, अर्धी वाटी शेंगदाणे आणि पाव वाटी खोबरं किसून घेतले. 1 इंच अद्रकचा तुकडा घेतलाय, 3 ते 4 हिरवी मिरची, 10 ते 12 लसूण पाकळ्या, थोडासा कढीपत्ता. फोडणीला जर कढीपत्ता घातला तर मुलं खाताना काढून टाकतात, म्हणून मी मसाल्यामध्येच वाटून घेणार आहे. पहिल्यांदा आपण मंद गॅसवरती शेंगदाणा खरपूस भाजून घ्यायचा. शेंगदाणा भाजून झाला की ह्या शेंगदाण्यासोबतच बाकीचे हे सगळे मसाले भाजून घ्यायचे, तेही मंद गॅसवरतीच भाजून घ्यायचे. हे मसाला भाजताना तेलाचा वापर करणार नाही, कारण आपण खोबरंही घेतलेलं आहे. बाकीचे हे सर्व मसाले कोरडे असल्याने तेल टाकायची गरज भासत नाही. आता ह्याबरोबरच अद्रक, लसूण, मिरची, कढीपत्ता हेही ह्या सगळ्यासोबतच भाजून घ्यायचे आणि छान कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे. एक 2 ते 3 मिनिटात भाजून तयार होते. आता इथे गॅस बंद करून एका ताटामध्ये थंड होण्यास काढून ठेवायचे आणि थंड झाले की मग ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे. तर इथे हा मसाला बघू शकता एकदम कुरकुरीत झालेला आहे, न तेल टाकता म्हणजेच मसाला छान भाजलेला आहे. अर्धा चमचा मीठ, मीठ मात्र आपल्या चवीनुसार टाकायचे. 1.5 चमचा काळं तिखट, तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. पाव चमचा हळद, अर्धा चमचा मटण मसाला, थोडीशी वरून कोथिंबीर टाकायची. हा मसाला वाटताना मात्र न पाणी टाकताच वाटून घ्यायचा आहे. तर पहा, मस्त हा मसाला न पाणी टाकता न तेल टाकता वाटून घेतलेला आहे. तरीही एकदम बारीक हा मसाला वाटून झालेला आहे. एका ताटात काढून घेऊया.
आणि हाताने छान मिक्स करून घ्यायचे. मिक्स करता करताच बघू शकता हाताला तेल लागलेलं आहे, कारण ह्यामध्ये आपण खोबरं, शेंगदाणे, तीळ असल्याने तेल सुटतं आणि पाणी किंवा तेल टाकायची गरज लागत नाही. इथे मी वांग्यातील पाणी काढून घेतलेलं आहे. आता ह्या वांग्यामध्ये आपण हा मसाला टाकून दाबून दाबून भरायचा आहे. दाबून दाबून मसाला भरल्याने वांगी शिजताना सुद्धा त्याच्यातील मसाला निघत नाही. अशा ह्या माझ्या पद्धतीने एक वेळेस नक्की करून अशी ही bharli vangyachi recipe करून बघा, अतिशय चवदार आणि खमंग लागते. वांग्यामध्ये सगळा मसाला भरून झालेला आहे. आता आपण फोडणी द्यायला घेऊया. इथे मी फोडणी देण्यासाठी 3 चमचे तेल घेतले. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये थोडंसं हिंग आणि लगेच ही bharli vangi टाकायची. वांगी चांगली तेलामध्ये 2 मिनिटं मंद गॅसवरती परतून घ्यायची. तेलात टाकल्यावर वांग्याचा कलर बघू शकता लगेच चेंज झालेला आहे. बघू शकता इथे किती छान पर्पल कलर आलेला आहे. आता ह्यावर ताट झाकून त्यावर 1 ग्लास पाणी गरम होण्यास ठेवायचे एक 5 मिनिटं. ह्या 5 मिनिटांमध्येच मी एकदा ताट काढून वांगी खालीवर केलेली होती. 5 मिनिटांनी ताट काढून हे ताटावरचं गरम पाणी टाकून थोडंसं हलवून घ्यायचंय आणि एक उकळी येऊ द्यायची. उकळी आली की आणखीन ताट झाकून मंद गॅसवरती 5 मिनिटं ठेवायचंय. तर पहा 5 मिनिटांनी ताट काढून बघूयात काय मस्त भरल्या vangyachi bhaji दिसत आहे. बघू शकता एकदम मस्त झालेले आहे. आता ग्रेव्ही पातळ किंवा घट्ट ठेवायची ते आपल्यावर डिपेंड आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून सर्व करायचं. तर पहा मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी गावरान वांग्याची गावरान पद्धतीने bharli vangyachi recipe तीही माझ्या पद्धतीने बनवलेली आहे. एकदम खमंग आणि चविष्ट झालेली आहे ही bharli vangyachi bhaji भाकरीबरोबर तर एकच नंबर लागते. करून बघा आणि कमेंट करून सांगा. अतिशय सोपी पद्धत आहे. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.